नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदेव. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. सर्वप्रथम भगिनींनो, आज 8 मार्च जागतिक महिला दिनाच्या माझ्या साऱ्या भगिनींना 8 मार्च जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. त्याच पद्धतीने आज महाशिवरात्र देखील आहे, तर महाशिवरात्रीच्या देखील तुम्हा सगळ्या भगिनींना खूप खूप शुभेच्छा. आजचा दिवस आपल्यासाठी सगळ्यांसाठी चांगला गेला असेल. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करते भगिनींनो. आपण आपल्या सगळ्यांना आज सुट्टी देखील होती, परंतु आज आपला मान सन्मानाचा दिवस होता, म्हणून तुम्हा सगळ्या भगिनींना, ज्या सगळ्या साऱ्या भगिनी ज्या प्रत्येक क्षेत्रात काम करणाऱ्या असतील, आपला आपण अंगणवाडीमध्ये काम करतो, आपलं काम देखील खूप उल्लेखनीय आणि खूप कर्तृत्व असं काम आपण करत असतो. आपलं काम म्हणजे पाया रचण्याचं काम आपण करतो, म्हणून आपल्या साऱ्या भगिनींना Active अंगणवाडी चॅनलच्या वतीने आणि माझ्या वतीने सगळ्यांना सर्वप्रथम महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि व्हिडिओला सुरुवात करते. बघा भगिनींनो, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आपण साऱ्याजणी काम करत आहोत आणि काम करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला ज्या पद्धतीने आपलं अंगणवाडी सेविका आणि मदतनीस याचं आभा ID जितकं महत्त्वाचं होतं तितकंच बालकांचं देखील महत्त्वाचं आहे. परंतु ज्यांचं आधार कार्ड काढलेलं होतं अशांचं आशा वर्कर मागे आभा ID काढत होत्या, ज्यांचं काढलं गेलेलं होतं त्यांचं जर तुम्ही आधार कार्ड अपडेट केलेलं असेल, व्हेरिफिकेशन झालं असेल, तर त्या बालकाचं ॲटोमॅटिक आभा ID link होणार आहे. परंतु ज्यांचं तेव्हा आधार कार्ड काढलेलं नव्हतं किंवा आशांकडनं सुटलेलं आहेत, तर आशांचा आभा ID आपल्याला लिंक करून घ्यायचा. अगदी सोपी प्रोसेस आहे, टेन्शन घ्यायचं नाही. आपण बालकाच्या नावाच्या मध्ये क्लिक केल्यानंतर बघा अशा पद्धतीने तुम्हाला तिथून पण करू शकता किंवा दुसरी पण पद्धत आहे, दोघं पद्धतीने तुम्हाला मी सांगते. तर बघा भगिनींनो, आपण बालकाच्या जेव्हा नावाच्या मध्ये क्लिक करतो, तर मी पियुष गुलाब भोई या बालकाचा आधार कार्ड आहे, पण याचा आभा ID काढलेला नाही, म्हणून मी आता याचा आभा ID तुम्हाला काढून दाखवणार आहे. तर मग आपण ज्यावेळेस इथं क्लिक करतो तर आपल्याला खाली ज्यांचा राहिलेला आहे, म्हणजे आपण जरी लिंक केला नाही पण तो आशाने लिंक केलेला होता, आशाने काढलेला होता, तर त्यांचा ॲटोमॅटिक लिंक होणार आहे. कोणाचं? ज्यांचं आधार कार्ड व्हेरिफिकेशन झालेलं आहे अशांचं आणि आशांनी काढलेलं असेल त्यांचं ॲटोमॅटिक आभा लिंक आपल्या प्रोफाईलला होणार आहे. परंतु ज्यांचं तेव्हा आधार कार्ड नव्हतं आणि ज्यांचं आशांनी लिंक केलेलं नाही अशांचं मात्र आपल्याला करून घ्यावं लागणार. अगदी बोटावर मोजण्याएवढेच बालकं आपले उरलेले असतील, पण यांचा आभा लिंक आपल्याला करून घ्यायचं आहे. तर बघा आपण स्क्रोलिंग करून जर खाली गेलो, याच्या खाली ज्यावेळेस आभा ID तयार होतो तो आभा ID इथं तयार होतो असं तुम्ही पाहू शकता. या बालकाचा आभा ID तयार झालेला नाही, अगदी सोपा तयार होतो तो, तेच तुम्हाला दाखवते. तर खाली जर गेला तुम्ही तर तिथून देखील तुम्हाला त्याचा करता येणार आहे. तर बघा पाहू शकता, त्याच्या खाली स्क्रोलिंग जर केलं तर आपल्याला अशा पद्धतीचं चिन्ह येत असेल.
म्हणजे तुम्हाला ह्या बालकाचा क्रिएट आभा नाव, तर create Abha and link care profile with Abha. मग आपल्याला आभा लिंक करून घ्यायचं आहे. तुम्हाला आभाचा अर्थ माहिती आहे, आयुष्यमान भारतचं जी सुविधा जे शासनामार्फत जी प्रोव्हाइड आरोग्याच्या संदर्भामध्ये जी आपल्याला दिली जाणार आहे, त्याच्यासाठी बालकांचा असो, गरोदर मातेचा असो किंवा स्तनदा मातेचा असो, तर यांचा सगळ्यांचा आपल्याला करून घ्यायचं आहे. पण ज्यांचा ऑलरेडी झालेला आहे त्यांची करायची गरज नाही, फक्त ज्यांचं खाली इथं असं येतं आहे त्यांचंच तुम्हाला करावं लागणार आहे. त्याच्यामुळे ते प्रोफाईलमध्ये देखील आपल्याला झालेली दिसते, ज्यांची झालेली त्यांची, ज्यांची राहिली त्यांचीच फक्त. तर माझे बऱ्याचशा बालकांची झालेली आहे, आशांनी पण केलेल्या होत्या, मी स्वतः पण केल्या होत्या. त्याच्यामुळे आता काही ठराविक बोटावर मोजण्याएवढे पोरं राहिले तर त्यांच्या आपल्याला करून घ्यायचं. तर आपल्याला बघा इथं क्रिएट आभा 9 याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा इथं खाली जे दिसत आहे ना आभा 9, याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं पेज आपल्यासमोर ओपन होतं. ते तुम्ही याच्यासमोर जाऊन देखील करू शकता. मग त्याच्यातनं आपल्याला काय करायचं आहे, आभा परत मिळवा याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर परत पुढचं पेज ओपन होतं. तर बघा असं पेज ओपन होतं. तर आपल्याला परत आभा तयार मिळवा याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर मात्र आपल्याला तुम्ही वरचं जर प्रोसेस केली वरची देखील करू शकता, परंतु आपल्याला आधार OTP याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचं पेज ओपन होतं आणि इथं आपल्याला क्लिक करायचं आहे आणि नंतर रिक्वेस्ट OTP याच्यावर क्लिक करायचं आहे. मग तुम्ही त्या बालकाच्या आधार कार्डवर जो मोबाईल नंबर त्या पालकाने टाकलेला असेल, जो नंबर जॉईन असेल, जो नंबर लिंक असेल त्याच्यावर OTP जाणार आहे. लक्षात ठेवा, आधार कार्डवर जो मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावरच OTP जाणार आहे आणि हा OTP 6 अंकी असणार आहे. तर तो OTP टाकला का त्या बालकाचा जो आभा ID असतो तो जनरेट होत असतो, तयार होत असतो. तर बघा आता आपण रिक्वेस्ट OTP याच्यावर क्लिक करणार आहोत. इथं टिक मार्क करायची आणि त्याच्यानंतर रिक्वेस्ट OTPवर क्लिक करणार. आधी आपण इथं क्लिक केलं आणि त्याच्यानंतर रिक्वेस्ट OTPवर आपण आता क्लिक करणार आहोत. त्याच्यानंतर तुम्हाला इथं जर तुम्ही पाहिले तर 1 2 3 4 5 6 6 अंकी OTP हा 5 मिनिटासाठी येणार. तर 5 मिनिटामध्ये तुम्ही हा OTP घेऊ शकता. आता तुम्ही हे पालकांकडनं फोनवर देखील घेऊ शकता. व्यवस्थित एज्युकेटेड पालक असले तर ते फोनवर देखील OTP देऊन देतात. त्याच्यामुळे तुम्ही हे अंगणवाडीत बसून करू शकता, घरी देखील करू शकता. अगदी एका मिनिटामध्ये ही प्रोसेस होत असते आणि OTP येत असतो. फक्त तुम्ही आधार कार्डवर जो मोबाईल नंबर लिंक केलेला आहे, जो नंबर दिलेला आहे त्याच नंबरवर हा OTP जाणार आहे. त्याच्यामुळे तो OTP टाकायचा. बघा अशा पद्धतीने OTP पूर्ण टाकून घ्यायचा. OTP टाकल्यानंतर OTP सत्यापित करायचा आहे. OTP हा 5 मिनिटासाठी असतो. त्याच्यामुळे जरी तुम्ही फोनवर बी जरी म्हटलं, मधलं बटन दाबून आपलं काम करत राहायचं, फोन स्पीकरवर टाकायचा आणि ते पालक OTP सांगतात आणि आपण OTP हा टाकून घ्यायचा आणि त्याच्यानंतर OTP सत्यापित करा याच्यावर क्लिक करायचं आणि त्याच्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर त्या बालकाचा जो OTP आभा ID आहे तो तो क्रिएट झालेला आहे. म्हणजे बालकाच्या प्रोफाईलला जो आभा ID आहे तो जोडला गेलेला आहे यशस्वीरित्या, अशा पद्धतीने आपल्याला येईल. आणि तुम्ही जर त्या याच्यात पाहिलं प्रोफाईलमध्ये बालकाच्या जाऊन, तर तिथे तुम्हाला तो आभा ID clear झालेला दिसणार आहे. नंतर डनवर क्लिक करायचं आणि डनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता त्या बालकाच्या मध्ये पण क्लिक करून इथं आभा ID तयार झालेला आहे. बघा, पाहू शकता तुम्हाला आधी कोरं होतं, आता आभा ID तयार झालेला आहे. आणि आपण आता त्या बालकाच्या प्रोफाईलमध्ये जाऊन देखील तो आभा ID पाहू शकतो. बघा, त्या बालकाच्या तीन डॉटवर जर तुम्ही गेला तर तिथे क्लिक करायचं आहे. बघा, तुम्ही पाहू शकता पियुष गुलाब भोई, इथे मध्ये क्लिक करून पण आभा ID दिसतो आणि इथं प्रोफाईलमध्ये जाऊन देखील आभा ID दिसतो. आता मी तुम्हाला मध्ये क्लिक करून जिथं आपण ग्रेडेशन पाहतो तिथं तुम्हाला आभा ID दाखवला आणि आता हे तीन डॉटवर जाऊन आता आपण आभा ID पाहणार आहोत. तर आपल्याला प्रोफाईलला क्लिक करायचं त्या बालकाच्या आणि त्याच्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर त्या बालकाचा आभा ID तयार होऊन बघा टिकमार आलेली आहे. आभा ID तयार झालेला आहे आणि टिकमार आलेली. असं तुम्ही आपल्या बालकांचं चेक करून घ्या, कारण की आयुष्यमान भारत किंवा आभा ID हा खूप महत्त्वाचा आहे आणि तो आपल्याला गरोदर माता, स्तनदा माता आणि आपले जेवढे बालकं आहेत ज्यांचा आधार कार्ड तयार झालेले, तर अशा सगळ्यांचा आपल्याला आभा ID तयार करून घ्यायचा आहे. आशा वर्कर यांनी बरेचसे बालकांचं केलेलं आहे, परंतु त्यांचं जर अपूर्ण राहिलं असतील तर बालकं आपल्या अंगणवाडी केंद्रातले असल्यामुळे आपण सहज अगदी शाळेचा मुलांना झाल्यानंतर देखील आपण शाळेत देखील नेटवर्क असेल तर तुम्ही कुठल्या कालावधीमध्ये हे करू शकता. 5 मिनिटामध्ये 4 ते 5 बालकं होतात. फक्त प्रॉब्लेम एवढाच आहे की नेटवर्क व्यवस्थित असणं महत्त्वाचं आहे. आणि त्याच पद्धतीने दुसरी गोष्ट म्हणजे की त्याच्यासाठी पालकांना तुम्ही फोनवरून पालकांना सांगता येईल. ही सुविधा जर झाली तर तुम्ही शाळेमध्ये बसून देखील करू शकता, पालकांच्या घरी जायची पण गरज नाही. आता मी हे घरी बसूनच फोनवर सगळी माहिती घेतली, OTP घेतला आणि आभा IDचा व्हिडिओ तुमच्यासमोर सादर केला. तर भगिनींनो, अशा पद्धतीने तुम्हाला आभा ID तयार करून घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने देखील तुम्ही आभा ID तयार करू शकता आणि दुसऱ्या पद्धतीने देखील करू शकता. तर बघा, त्याच बालक म्हणजे आभा ID आपल्याला बालकाच्या याच्यावर जाऊन देखील इथे तुम्हाला आभा तयार करायचा आहे. इथून देखील तुम्ही आभा ID तयार करू शकता. दोन पद्धतीने आभा ID तयार करता येतो. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं होतं की भगिनींनो, जर तुम्ही बालकांचे आभा ID केले नसतील तर लवकरात लवकर आपल्या बालकांचे आभा ID तयार करून घ्या, जेणेकरून आपण सगळंच काम करत असतो पण आपलं काम अजून उत्कृष्ट व्हावं, एवढंच मला व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. आणि जे मला समजतं ते मी माझ्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करते. आजच्या वेळेपुरता एवढंच. धन्यवाद.